आता एवढं मोठं इथं दोन करंट आले असताना माझा कशाला अजून या लोकसभेच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी उपस्थित असलेले या देशाच्या शेतकऱ्यांचा जनता राजा शरदचंद्रजी पवार साहेब, खरं तर मला येताना मगाशी चाव्या दिल्या, कारण मी गरम व्हायलाच पाच मिनिटं जाते, ते मला पाच मिनिटाच्या वर बोलू नका. आता मग बापूला धुवायचं, मी तर ठरवलं होतं आणि तुझा भवानीचा जसा दसरा होती ते ह्या माचकर आमदाराला धुवायचा. पण पवार साहेब नतमस्तक होऊन तुमचा आणि विजयदादाचं मी खरंच मनापासून कौतुक करतोय. अरे एकदा ह्या युद्धाशी एकदा टाळ्या वाजवा रे. त्याचं कारण काय माहिती आहे का? अरे ज्या वेळेस लोकशाहीचा घात होता, हुकुमशाही येते, हे पंच्याऐंशी वर्षाची माणसं रस्त्यावर तुमच्या सारख्या युवक लक्षात ठेवा, यांना तुडवल्याशिवाय सोडायचं नाही. पवार साहेब, मी रात्री तुमची मुलाखत ऐकली आणि त्याच्या पहिले तुम्ही पहिल्या तुमच्या जीवावर तयार झालेल्या, अहो ह्या अजित पवारांना पवार साहेब तुम्ही जर नसताना बारामती पानटपरीवर किंवा एम I D C मध्ये देखील कोणी कंपनीत कामाला ठेवलं नसतं. आणि त्याला खातीर हे फंटर करत होता. अजित दादा, तुम्हाला वाटत असेल या महाराष्ट्रात जनता भोळी आहे, लक्षात ठेवा, हे जनता शरद पवार सोबत आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती मोदी साहेबांबरोबर. अहो अजित दादा, तुम्ही पूर्वी त्या तिला शिव्या घालत होता, असा चमत्कार झाला, असं काय सपन पडलं का ईडी घुसल्यामुळे लागला पाहायला? जाऊ दे आता ते तिकडे लय नका जायला, इकडे येऊ आपल्या मैदान. मस्तीवान माळोर दारुडा आणि बेवडा हातबट्टीवरचा आमदार बापू पाटील, अहो तुम्हाला बट्टीच्या कार्यकर्त्याच्या गळ्यात गळा मारून मिठी मारणार आणि हे करायला सहा महिन्यापूर्वी साहेबांनी सांगितलं, अरे बाबा, तुझ्या बायकोला साडी घ्यायला ऐपत नाही असं म्हणून टीव्हीवर बोंबलत होता. आणि तू दोन एकरामध्ये वीस करोडचा बंगला कुठनं बांधला, किती टक्केवारी घेतली? आमच्या गणपत आबांनी राहो जीवाचं रान केलं, रक्त पाणी रे काढली हे सांगोल्याचा या देशात नेण्यासाठी आणि ह्या गद्दाराने सांगोल्याचं नाव पुसलं आणि गद्दारी लिहिली. पण काळजी करू नका, या मस्तवान माजखोर आमदार शहाजी पाटलाचा म्हणून या सांगोल्यात ठाम म्हणून उभा असलेला माझा मित्र काय काय जणाला काय वाटतं रे, अरे राजा वाघ आजारी पडला म्हणून काय झालं, वाघ गवत खात नाही, वाघ मांसच खात असतोय. विजय दादा काळजी नसावी, आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते ह्या लढ्यात तुमच्या सोबत आहेत. या आमदारांना काम करायची कुठंच राहिलं. आणि तुम्हाला एक सांगतो, आतली बात सांगतोच, पत्रकार बंधाना राव तुम्ही खो-, खोटाड्या त्या भाजपवाल्याच्या दोन दोन किलोमीटरच्या काय नसताना बातम्या छापता. अरे जनता किती खेळायला त्यांना शिव्या कशी घालते हे पण जरा द्या की राव. काय होतंय, तुमचंही बिघडलंय, पोलीस खात्याचं बिघडलंय, कार्यकर्त्याचं बिघडलंय, आमदारांचं बिघडवले. बाबासाहेब आता तिकडं लय मोठे हात आहेत, तिकडे जायला नको बाबा. पण एक जबाबदारी तुमच्यावर देतोय आज पवार साहेबांच्या आणि दादाच्या उपस्थितीत. या पाटलाची पहिला गुंडा पाचखर यांना बंदोबस्त करा तुम्हाला. त्याने सुपारी घेऊन गोरगरिबाच्या लेकरांना अठरा पंधरा भाऊ लेकरांनो लक्षात ठेवा, तुमचं रक्त जर जातीवंत असेल ना तर असल्या जातीवादी आमदाराला गाडीत सोडायचं नाही.
इकडे गरम झाल्याशिवाय मजा नाही, अवघड होऊन बसतोय. बरं, या जिल्हा प्रमुख उपस्थित आहे. मला तुम्हाला युवकांना सांगायचं, ही लढाई शरद पवार साहेबांची नाही, ही लढाई उद्धव साहेबांची नाही, ही लढाई राहुल गांधी साहेबांची नाही, ही लढाई तुमच्या लक्षात ठेवा. म्हणजे काय म्हणजे काय, तुझ्या आई, तुझ्या बापाला, तुझ्या भावाला, तुझ्या बायकोला, तुझ्या मुलाला, तुझ्या मुलीचं संरक्षण जर करायचं असेल तर दोन बॉयलरच्या पिसावरती आणि पाचशे रुपयावरती एकला जाऊ नको राजा, नाहीतर लोकशाही ज्या वेळेस घात झालाय, लोकशाही संपेल, त्यावेळेस हुकुमशाहीची गाव गावगाड्यात राहणारी भाजप पिला झाले माहिती लोकांना लय सुशिक्षित तुम्ही राजा भीती वाटते तसं या बाण भेट नाही. आम्ही कुणाच्या वाट्याला जर आमच्या जर वाट्याला कोण आलं त्याच त्या ठिकाणी काढल्याशिवाय सोडत नाही. हातभट्टीवर वाया गेलेला या आमदाराला सांगायचंय, राजा तुला उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने ही पाच वर्ष ओवाळून आम्ही शिवसैनिकांनी टाकून दिली. थांबतो ना मग कशाला पुढं चालू होत. जाता जाता एवढं सांग, ही तुतारीचं चिन्ह लक्षात ठेवा, शरद पवार साहेबांचं आहे. ही चिन्ह उद्धव साहेबांचं आहे. ही चिन्ह गांधींचं आहे. ही तुमच्या माझ्या आहे. हे चिन्ह बायको तुमच्या मुलाचं आहे, आहे लक्षात ठेवा. हे हे बाळाची अवलाद लक्षात ठेवा. फडणवीसची आहे ना, फडणवीस. हे फडणवीस. त्यानंतर या महाराष्ट्राचा सत्यानाश केला राव. तुम्हाला सांगून ठेवतोय, भाजपचा या राज्यात नाही तर देशात बेबूड करायचा आहे. आणि त्याच्यासाठी वय जर झालं तर तरण्या बाण एकवीस वर्षाच्या पोरासारखं स्वतः दोन योद्धा तयार आहेत. त्याच्यामुळे लाज वाटू द्या जीवाला. तुम्ही आम्ही पाहिजे. म्हणून माझे दोन शब्द संपवतो. दोन लाखाच्या पुढे केल्याशिवाय सोडायचे. पुढे कुठे?